नमस्कार, आज आपण बारामती तालुक्यात गोजुबावी विमानतळाच्या इथं येथे आलोय. इथे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त रेस भरवलेले आहेत. तर ही आज तीन आठ वीसशे चोवीस रेस पाहण्यासाठी आपण आलेलो आहे. तर इथं पाहू शकता एकशे बडकर एक बैल आलेत, हजारपेक्षा जास्त बैल आलेत. जेवढे व्हिडिओ बनवाल तेवढं कमी आहे. कोणताहीच व्हिडिओ आला एवढ्या सगळ्या बैलांचे व्हिडिओ बनवू शकत नाही. प्रत्येकाच असते की व्हिडिओ ठराविक ठराविक बैलांचे व्हिडिओ बनवले जातात, ठराविक बैलांच्या भोवतीच हे केलं जाते. परंतु प्रत्यक्षात रेसच्या मैदानावर बघितलं ना, खूप लांबून लांबून आणि नवीन नाद केलेले लोक, रेसचा नाद केलेले लोक एकशे बडकर एक बैल आलेले असतात. एवढ्या सगळ्यांच्या व्हिडिओ मध्ये मुलाखती घेण्यासाठी, नाव पत्ता विचारण्यासाठी म्हणजे दिवस पुरणार नाही. आणि आता बऱ्यापैकी आपण नामवंत बैलापाशी आलोय. ह्याला पण लंपीने ग्रासलेलं दिसतंय, परंतु लंपीतून बरा झालाय. बैल चांगला नामांकित आहे. एक हजार एक मथुर, बिनजोडचा बादशाह, मुंबईचा करांचा, यांच्या बैलाबरोबर ह्याचा फेर आहे. अजून पळालाय का नाही पळाला? काय नाव आहे ह्याचं?
शिट्टी शिट्टी
शिट्टी. मालकाचं नाव?
चिमेशेठ पाटील,
कुठले?
नाशिक.
नाशिक. ह्याच्या आधी नाशिकला कशाला बिन टांग्याला पळायला का? एक घोडा एक बैल
हा, गोडे बाईला गोडे बाईला. हो
तिकडे पळत होता.
हो
आता इकडे मथुर बरोबर पाच पैर आहे.
हो.
ड्रायव्हर कोण आहे गाडीला?
ड्रायव्हर कोण राहत ते नाही अजून.
अजून पळाला नाही?
नाही.
मथुर कुठं आहे?
आता त्या साईडला.
त्या साईडला आहे का? पाहू शकताय, हा नाशिक वरून आलाय, मथुर बरोबर पैर आहे.
हे मालक आले.
एका दिवसात नाशिक वरून आला तुम्ही?
हो
काल आलाय का?
हो.
असं आहे. नाशिक वरून आलेलं बैल आहे बघा, हे मालक आहेत. आपणही असंच व्हिडिओ बनवत बनवत चाललेलो. आपण काय मोठा बैल बारका बैल बघत चाललेलो नाही, जो बैल समोर येईल त्याचा व्हिडिओ बनवत चाललेलो आहे आपण. हा पाहू शकता सुंदर आखीव रेखीव म्हैसूर खिल्लार आहे. बैठक सुद्धा सुंदर आहे, म्हणजे फोटो काढायसारखी आहे.
एकदम आखीव रेखीव फोटो काढायसारखा बैल आहे. एकदम जसं काय महादेवाच्या मंदिरात नंदीची मूर्ती अशी जसं सेम म्हणजे बसलेलं आहे, थोडा तीळ मात्र फरक नाही. पहा म्हैसूर खिल्लार. आज आज कपिला खिल्लार पण भरपूर आले तिथं रेसला पळायसाठी, पाहू शकता तुम्ही. रेसचे फेरे चालू आहेत, परंतु आता कसं आहे, आपण बैलांचे व्हिडिओ बनवतोय. आता सध्याला बैल भरपूर आहेत. पलीकडे घमासान युद्ध चालल्यागत, म्हणजे बैल तापवायचं चालू आहे. फेरे झालेले, ज्यांचे फेरे आहेत ते बैल झोपायचं काम चालू आहे, पाहू शकता. ह्या रेस क्षेत्रामध्ये तरुण पिढी जास्त उतरलेली आहे. आता इथं रेसला जर बघितलं, जवळजवळ जवळजवळ सगळीकडेच तुम्ही पाहू शकता, सगळे तरुण मुलं आहेत. म्हणजे काही कॉलेजचे आहेत, काही कॉलेज बुडवून आलेले आहेत, काही शाळा बुडवून आलेले आहेत. वेगवेगळ्या जिल्ह्यातून महाराष्ट्रातून रेससाठी आलेले आहेत मुलं आणि सगळे तरुण मुलं आहेत. वयस्क व्यक्तीपेक्षा ना सगळे जवळजवळ तरुण मुलं जास्त आहेत याच्यामध्ये. काय नाव बैलाचं?
पक्षा.
पक्षा. कुठला आहे?
सातारा.
सातारा. साताऱ्याचा कुठला?
सातारा सोनगाव.
सातारा सोनगाव. सातारा सिटीत येतं का फलटण सोनगाव?
सातारा सोनगाव सिटी.
सातारा सिटीमध्ये येतं. मोठाच घेतला होता म्हैसूर किल्ला, घेताना मोठाच घेतलेला आहे.
हो.
मालकांचं नाव काय?
मालकांचं नाव पी एस I Antam Khade.
असं होय.
हॅलो, हा तिकडून तरी खाली ए
आज कोणाबरोबर पायरा याचा?
मोबाईल.
काय नाव?
बाबा.
हा बाबा.
बाबा.
हा कुठला आहे?
हा तुझ्या माहित नाही ह्याचं.
बाबा बैला बरोबर ह्याचा पायरा आहे, पाहू शकता. आता हे पाहू शकता, हे जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे बुलढाणा जिल्ह्यातून, म्हणजे महाराष्ट्र मध्य प्रदेश, जवळजवळ मध्य प्रदेशमधली ही नांगोरी जात आहे बैलांची. तर हे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमध्ये पळणारे हे नांगोरी जातीचे बैल इथं आलेले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे जर असेल तर इथं डोंगरिया हा महाराष्ट्र मध्य प्रदेशमध्ये जो शंकरपटामध्ये किंवा महाराष्ट्र मध्य प्रदेशमध्ये जो पळणारा बैल आहे डोंगरिया म्हणून, तो बैल सुद्धा ह्या रेसवर आलेला आहे असेल. कारण की हा हे प्युअर नांगोरी जातीचे, ही नांगोरी जात तुम्हाला राजस्थानच्या नांगोर, हरियाणाचा भाग आणि पंजाबच्या भागामध्ये तुम्हाला बघायला भेटतात. ह्या बैलांच्या रेसेस जास्तीत जास्त पंजाबमध्ये चालतात. पंजाब, मध्य प्रदेश, राजस्थान ह्या भागामध्ये ह्या बैलांच्या रेसेस चालतात. हे बऱ्यापैकी चेहरा ह्याचा कॉन्क्रीट सारखा असतोय. शिंग, डोळे, नाक, चेहरा बऱ्यापैकी कॉन्क्रेज कॉन्क्रेज किंवा देवणी सारखा असतोय. आणि ह्याचा शरीर बांधा कॉन्क्रेज आणि खिल्लार मिक्स असल्यागत असतोय. नाव सांगा, मालक का ड्रायव्हर?
मालक पण ड्रायव्हर पण प्रवीण पाटील, मुंबई टेंबरी.
नाव सांगा. गाव? मुंबई टेंभी नाका.
Tembri Tembri.
Tembhi. Mobile number?
Eight six double six four nine
हा हम्म हम्म
six five double three.
कुठून आणली ही जोड?
ही नागोर आली पंजाब.
डायरेक्ट पंजाबवरून जोड आणली. ह्याची लाईन बघून आणली का तशीच आणली?
नाही, कोरी वासर आणली, कोरी वासर आणली त्यांना अनुप्रा आपण
चांगली दिसती म्हणून? नाही नाही, कोरी वासरं नाही, पण ह्याची लाईन पळते म्हणून आणली होती का फक्त नांगोरी निवडून आणले?
नाही, फक्त आपण एक निवडून आणली होती नागोर.
निवडून आणले. आता कुठं कुठं पळालेत?
बिंजोड मुंबईमध्ये बऱ्याच शर्ती गेल्या.
मुंबईमध्ये पळतात बिनजोडला. इकडे पहिलंच वेळ आहे, दुसरी वेळ आहे.
हा दुसरी वेळ. एक वेळा आदत मध्ये पळा होता, आज दुसरी वेळ.
हम्म नाव काय आहे त्याचं?
रायगड.
रायगड. आणि ह्याचं?
महाराज.
महाराज. धन्यवाद. मला मोठ्या मापाचे बैल पाहू शकता. आपले सातारा पाडेगाव.
हा, दहावाला मारतो.
मालकाचं नाव काय आहे?
मनोज शेट्टी, पाडेगाव.
असं. किती दाती झाला आता?
हा, सहा.
किती दाती झाला?
जुळलेला आहे.
सहा दाती झाला. किती फायनल घेतले आतापर्यंत?
फायनल भरपूर आहेत, पन्नास घे.
मोठाच घेतला होता की घरची पैदास आपल्या इकडची?
घरची पायदास आहे, घरच्या गायचा.
असं.
हा.
ह्याचा वडील कुठला होता?
ओली सीमेसरचा आहे.
इंजेक्शनावरच आहे.
हा, इंजेक्शन.
इंजेक्शन केलं खिल्लारचं, म्हणजे खिल्लारला इंजेक्शन केलं.
हा, खिल्लार. हा.
पाहू शकता तुम्ही, घरच्याच गाईचं पैदास आहे, सिमेंटवरचं इंजेक्शन. ह्याचा कोणाबरोबर पैरा आज?
कृष्णा.
कृष्णा कुठला?
खडक वाचल्याचा.
खडकवासल्याचा. आणि ड्र- चालक ड्रायव्हर?
ड्रायव्हर संतो ड्रायव्हर मोरगावचा.
मोरगावचे संतोष ड्रायव्हर.
हा, गेल्या वर्षी ह्याच मैदानात फायनल होता.
फायनलला राहिला होता ह्या मैदानात. पाहू शकता किती मोठ्या मापाचा धिप्पाड बैल आहे. बैलांची सुंदरता बघा, बैलांची बसण्याची पद्धत बघा. काही खरंच देवगुणी बैल असतात. पाहू शकता आजच्या रेसमध्ये बऱ्यापैकी कपिला खिल्लार आलेले आहेत. म्हणजे कपिला खिल्लार पण कुठे मागे राहिले नाही रेसच्या बाबतीत सुद्धा. ब्रीडिंगला तर आहेच, दुधाला पण आहे आणि आता रेस क्षेत्रात पण जास्त प्रमाणात वाढलेले. बऱ्यापैकी म्हैसूर खिल्लार आहे, कोसा खिल्लार आहे, धनगरी कोसा खिल्लार आहे. बऱ्यापैकी हे ओरिजिनल वाटत नाही, हे आपल्या इकडचीच पैदास वाटते ह्याच्यावरून. तर काय नाव आहे बैल बैलाचं? चंदर. कुठला? हा, मंगेश पिंगळे, गाव शिरसने. बघू शकता किती धिप्पाड मजबूत आणि एकदम काळ्या कातळातला, एकदम काळ्या पाषाणातला असा कोरीव पुतळा असल्यागत बैल आहे. आणि राग बघू शकता, ताकद, डरकी मारणे आणि एकदम सतेज त्वचा, एकदम तेजस असं चमचमीत चंदर म्हणून ना. फेरा कोणा सांगा याचा पैरा? वजीर कुठला आहे? उपाळे. कुठलं उपाळा? फलटण उपाळे. पाहू शकता फलटण उपाळ्याच्या वजीर संघ दोन्ही जोड बरोबरच आहे एकसारखी. बैलाचं नाव काय? टिटवी. हा बैल एक चर्चेत असतोय सारखा. मालकांचं नाव काय?
श्रुती सुनील शेठ भोईर गोळवली.
श्रुती
सुनील शेठ भोईर गोळवली.
गोळवली, तालुका
डोंबिवली.
जिल्हा
ठाण्यामध्ये येतो.
ठाणे. आता कोणाबरोबर पायरा आहे आज?
अर्जुन अर्जुन.
अर्जुन.
एकवीरमधला अर्जुन.
कुठला? नाशिककरांचा
एकवीरमधला.
असं का? अजून पळायला गेले नाहीत का?
नाही अजून.
ड्रायव्हर कोण आहे?
मुशरफ ड्रायव्हर.
कुठले?
गुच्छ.
Life is best, life. हा बैल कुठला आहे माहित नाही, परंतु कसं आहे, बैलाच्या शरीरावरून आणि त्याच्या चेहऱ्याकडे बघितलं तरी कळतं की बैल नावातला आहे, पळणार आहे आणि त्याच्यात किती करंट आहे. म्हणजे बैलाच्या नजरेला नजर जरी दिली तरी लक्षात येतं की बैल कसा आहे, की बैल खरंच पळणार आहे का काय. आता ह्या बैलाचं मला नाव पण माहित नाही, पण मी सांगतो की हा बैल चांगला पळणार आहे म्हणून. याचं बघू शकता, मी म्हणलेलं अ, पाठीमागच्या पायात अंतर आहे, मोरच्या पायात अंतर आहे, छातीत भरपूर अंतर आहे. चौक दाखवतो तुम्हाला, चौकाला रुंद आहे. बैलाचं नाव काय? हरण्या. कुठला? वारली. बघा, मला ह्याचं नाव माहित नव्हतं, काय नव्हतं, पण अं, ह्यो वारली मुंबई हा हरण्या बऱ्यापैकी मला वाटतंय पुसेगाव केसरी झालेला आहे आणि भरपूर ठिकाणी याने फायनल घेतलेले आहेत. हा ना नाम नावाजलेला बैल आहे. बघा, पळणाऱ्या बैलाचं शरीरच सांगतं, त्याचं नाव विचारायची गरज नाही, मालकाचं नाव विचारायची गरज नाही. बघा, बकासूर सारखं एक फुटाचं अंतर आहे मागच्या पायामध्ये, चौकाला रुंद आहे.
फ्लोरे.
हेमंत फ्लोरे, गाव
कल्याण वारले श्रीमाला बरोबर.
कल्याण वारली. आज कोणाबरोबर पैरा आहे?
आज पिस्टनच्या जोडीला पायरा होता, गट पण पास झाला.
हा, गट पास झाला.
तेवीसव्या ह्याच्यात गट पास झाला.
पिस्टन बरोबर पैरा. चालक
चालक अं, सनी ड्रायव्हर.
हम्म
सनी ड्रायव्हर उरली.
सनी ड्रायव्हर उरले. धन्यवाद. बैलांचं कसं आहे, बैलाला नुसतं खायला घातलं आणि तब्येत बनवली म्हणजे बैल नाही किंवा पळल असं नाही, किंवा जास्त किंमत देऊन आणला तरच बैल पळतो किंवा जास्त किमतीचा पळतो असं काय नाही.
बैलाला त्या गोष्टीची बी जाणीव लागते, बैलाला बी आच लागते, बैलाच्या अंगात करंट पाहिजे. धन्यवाद. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.